नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून नमस्कार आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आहे राष्ट्रमाता राजमाता जिजामाता यांची जयंती. स्वराज्याचा जिने घडविला विधाता, स्वराज्याचा जिने घडविला विधाता, धन्य ती जिजाऊ माता. राजमाता जिजामाता यांच्यापासून आपण तीन गुण शिकलो. एक म्हणजे दृढ निश्चय, दोन म्हणजे आपल्या संस्कृतीचा आपल्याला अभिमान आणि तीन म्हणजे देशाच्या स्वाभिमानासाठी आणि देशाच्या सुरक्षेसाठी मोठ्या मोठ्या धोक्यांचा सामना करणे. जिजामाता, जिजाबाई, राजमाता, राष्ट्रमाता ह्या ज्यावेळेस शिवाजी राजे पोटात होते त्यावेळेस, ज्यावेळेस त्या गरोदर होत्या त्यावेळेस शहाजी राजे त्यांना शिवनेरी किल्ल्यावर सोडून गेले. सिंदखेडचे लखुजी जाधव हे नाव जिजामातांच्या वडिलांचे होते व आईचे नाव म्हाळसाबाई. नसत्या आज जिजामाता, नसत्या आज राजमाता, तर नसते शिवाजी आणि नसते मिळाले स्वराज्य आणि नसते राहिले देव्हाऱ्यामध्ये देव आणि बाहेर मंदिरे देवळे. नसत्या जिजामाता तर नसते शिवाजी आणि नसती राहिली आयाबायांची इज्जत ही सुरक्षित. जिजामातांनी शिवरायांना त्यांच्या बालपणीच रामायण, महाभारत, घोडेस्वार, नेतृत्व कसे करावे, कुशलता हे सर्व गुण, हे सर्व कला लहानपणीच शिकवल्या. जिजामातांचे वडील जे की लखुजी जाधव हे राजा असताना देखील त्यांनी सुलतानाच्या आदेशानुसार मोलाजीची मोलाजीचा मुलगा शहाजी यांच्याशी जिजामातांचं म्हणजे जिजाबाईंचं लग्न लावून दिलं. ऐन त्यावेळी मोलाजीचा मुलगा म्हणजे शहाजी हे आठ वर्षाचे होते आणि जिजामातांचं वय हे सहा वर्षाचं होतं. शिवनेरी किल्ल्यावर जिजामातांनी शिवरायांना जन्म दिला. नेमकं शिवरायांच्या जन्माच्या वेळी त्यांचे वडील शहाजी हे तेथे नव्हते. मुस्तफा खानने त्यांना कैद केले आणि जवळपास बारा वर्षानंतर शिवाजी आणि शहाजी यांची भेट झाली. शिवाजी आपल्या आईला मित्र, मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान मानत. शहाजीच्या मृत्यूनंतर सती जाण्याचा निर्णय जिजामातांनी घेतला होता, परंतु त्याला शिवरायांनी एकदम विरोध करून तसं करण्यास नकार देऊन जिजामातांना थांबवलं. जिजाबाईंनी आपला मुलगा शिवरायांना अशा एकदम दृढ प्रकारचे शिक्षण दिले की त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापनाच केली.
जिजामातांना स्त्रियांवर झालेले अत्याचार पाहत नव्हते आणि त्या मन दुःखी, खिन्न, उदास झाल्या की तुळजाभवानी मंदिरात जात असत आणि गेल्यानंतर आई तुळजाभवानी पुढे प्रार्थना करत असत की माते, हे अत्याचार थांबव. तेव्हा असे सांगितले जाते की भवानी मातेने त्यांना आशीर्वाद दिला की हे सर्व काही अत्याचार तुझा मुलगा शिवाजी थांबवेल. आणि आईच्या मिळालेल्या प्रेरणेतून शिवाजी महाराज देखील आई तुळजाभवानीचे भक्त होते. इतिहासात असे सांगितले जाते की शिवाजी महाराजांकडे एक तलवार होती, तिचे नाव भवानी देवी होते आणि ती तलवार देखील आई तुळजाभवानीने वरदानामध्ये दिली होती असे सांगतात. जिजाबाईंच्या संस्कारातूनच छत्रपती शिवाजी महाराज हे निर्माण झाले आणि त्यांच्या संस्कारातूनच आज महाराष्ट्राला स्वराज्य मिळाले. जिजामातांनी शिवरायांना असे शिक्षण दिले की स्वतःसाठी न जगता इतरांसाठी जगायचं आणि त्यामुळेच आज नसत्या जिजामाता तर नसते शिवबा आणि नसते शिवबा तर नसते स्वराज्य. आणि त्यांच्या या शिकवणीतूनच शिवबा हे दुसऱ्यांसाठी जगू लागले, दुसऱ्यांसाठी जगू लागले, लोकांसाठी जगू लागले, धर्मासाठी जगू लागले आणि त्यामुळेच आज शिवाजी महाराजांचे स्मरण हे मोठ्या अभिमानाने केले जाते. छत्रपती शिवाजी महाराज. जिजामातांच्या या संस्कारांमुळेच शिवाजी महाराजांनी हिंदू स्वराज्याची स्थापना करण्यात यश मिळवले आणि हे सर्व शक्य झाले राजमाता, राष्ट्रमाता जिजामाता यांनी दिलेल्या संस्कारामुळे आणि शिक्षणामुळे. तर पुन्हा एक एकदा आपल्या राष्ट्रमाता जिजाबाई यांना त्रिवार मानाचा मुजरा.